मंडळी, माझं नाव निलेश थाटे, धनलक्ष्मी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कर्नोली या कंपनीमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये कार्यरत असून आज आपण आलो आहे हसनशाह मलंगशाह, राहणार कोथळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांच्या शेतामध्ये धनलक्ष्मी सीड्स या कंपनीची माधव 9 या कपाशीचे 2 पाकिट त्यांनी लावलेले आहे. आज आपण त्यांची 8 जूनची लागवड झालेली असून या कपाशीला त्यांचे 4 फवारे झालेले आणि खताचे डोस 2 झालेले आहे आणि फवारेसुद्धा साधे साधे झालेले असून या कपाशीला जवळपास 50, 55, 60 बोंडापर्यंत लागलेले आहे आणि सिरीज पूर्ण बोंडांची सिरीज लागलेली आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि प्रत्येक बोंड हे 5 पाकळीचं असून या व्हेरायटीमध्ये हा पूर्ण प्लॉट माधव 9चा लागवड झालेला आहे. आणि या ठिकाणी दादा, तुम्ही जे पाकिट लावलेलं आहे माधव 9, हे तुम्हाला कसं वाटलं?
हे दुसऱ्या व्हरायटीपेक्षा जरा साधारण चांगलं आहे.
हां, आणि पुढच्या वर्षी किती पाकिट लावणार आहे तुम्ही
पुढच्या वर्षी 12 ते 15 पाकीट लावणार माधव 9ची.
माधव 9ची? आणि ही व्हेरायटी तुम्हाला आवडली?
ही व्हरायटी इतर लोकांना सांगू शकतो मी, याला खर्च कमी, फवाऱ्याचा खर्च कमी आहे आणि याला माल सिरीज पण चांगली लागते आणि पातळ कमी आहे.
इतर लोकांना काय सांगू शकता? आणि हे पूर्ण बोंड लागलेले आहे, हे तुम्हाला आवडलेली आहे व्हेरायटी.
हा बोंड लागले. हो हो.
आणि तुम्ही आजूबाजूचे शेतकरी येऊन पाहून जाऊ राहिले तुमच्या शेतामध्ये.
माझ्या घरात दुसरे आहे लावलेल्या, त्याच्यापेक्षा पातेगळ जास्त आहे, पण याच्यामध्ये पातेगळ कमी आहे.
हां हां, बरं.